आजच्या या व्हिडिओमध्ये ग्राहकांचे काय अधिकार आहेत, तसेच ग्राहकांची जर फसवणूक झाली असेल तर त्याचे काय उपाय आहेत यावर आपण चर्चा करणार आहोत. आणि ही चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत ॲडव्होकेट रितेश सर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सगळ्यात आधी ग्राहकांना त्यांचे अधिकार माहीत असणे का महत्वाचे आहे?
ज्यावेळेला ग्राहक एखादा एखादी वस्तू किंवा एखादी सेवा घेत असतो त्यावेळेला त्या सेवेमध्ये किंवा ती वस्तू घेत असताना त्याच्या त्याच्याबरोबर फसवणूक केली जाऊ शकते किंवा क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज होऊ शकतं. तर अशा वेळेला त्यावेळी काय करावं म्हणून त्या ग्राहकाला आपले अधिकार माहीत असणं किंवा आपले हक्क माहीत असणं खूप गरजेचं आहे.
सर, ग्राहकांसाठी कोणता कायदा अस्तित्वात आहे?
ग्राहक संरक्षण कायदा जो दोन हजार तेरा मध्ये अमेंड झाला, त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये एकदा अमेंड झाला. तर भारतामध्ये जर ग्राहकाच्या अशा पद्धतीने फसवणूक होत असेल तर तो ग्राहक संरक्षण कायदा या अंतर्गत आपला न्याय मागू शकतो.
मग सर, या कायद्याने दिलेले तसेच बाकीच्या सुद्धा कायद्याने दिलेले ग्राहकांचे बेसिक अधिकार कोणते कोणते आहेत?
सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ग्राहकांचे मूलभूत अधिकार कुठले, तर मूलभूत हक्कामध्ये त्यांचं जसं की त्यांना निवड करण्याची निवड करण्याचा हक्क आहे. कुठलीही गोष्ट घेत असताना निरखून किंवा निवड करून घेण्याचा पूर्णपणे हक्क त्या ग्राहकाला आहे. त्याचबरोबर संरक्षणाचा हक्क आहे. जर एखाद्या गोष्टीमध्ये त्याची फसवणूक झाली तर त्यासाठी संरक्षण मिळण्याकरता हा संरक्षणाचा हक्क त्याला देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर माहिती मिळवण्याचा हक्क, माहिती मिळवण्यासाठी एखादी गोष्ट जर तो घेत असेल तर त्या गोष्टीची पूर्णपणे माहिती मिळवून ती परचेस करणं किंवा ती गोष्ट सेवा घेणं ही त्या ग्राहकाची मूलभूत हक्कांमधला एक भाग आहे. त्याचबरोबर ग्राहकांना ऐकले जाण्याचा सुद्धा हक्क आहे. म्हणजेच एखाद्या जर माणसाने त्यांना एखादी गोष्ट विकत दिली आणि जर तो माणूस त्यांचा ऐकूनच घेत नसेल किंवा काय झालं या बाबतीत तो काहीच आक्षेप घेत नसेल किंवा काहीच रिॲक्शन देत नसेल तर अशा वेळेला ग्राहकांना ऐकून घेण्याचा त्यांचा मूलभूत अधिकार आहे. त्याचबरोबर नुकसान भरपाईचा हक्क आहे. जर एखाद्या वस्तूमध्ये किंवा सेवा मिळवण्यामध्ये जर ग्राहकांना काही तोटा झाला तर त्याची नुकसान भरपाई करण्यासाठी सुद्धा हक्क या कायद्याने आपल्याला दिलेले आहेत. त्याचबरोबर शिक्षणाचा हक्क, जसं की एखादी वस्तू घेत असताना त्याची मॅन्युफॅक्चरिंग डेट काय आहे, त्याची एक्सपायरी डेट काय आहे, त्याची किंमत किती आहे, खरंच तेवढी किंमत त्या गोष्टीसाठी लागते का किंवा त्याचं जे प्रोडक्शन कॉस्ट आहे ते तेवढं आहे का, या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी ग्राहकांना शिक्षणाचा हक्क देखील देण्यात आलेला आहे. तर विविध प्रकारचे हक्क ग्राहक संरक्षण कायदा हा ग्राहकांसाठी घेऊन आलेला आहे.
मग सर, अनेकदा असं होतं की एखादा ग्राहक एखादी वस्तू खरेदी करतो आणि त्याला जी गुणवत्ता सांगितली असते ती गुणवत्ता तशी निघत नाही, मग अशा वेळी काय करावे?
जर एखाद्या व्यक्तीनं समजा आता आपण रोजचंच उदाहरण घेऊ की एखादा माणूस दूध दुधाची पिशवी आणायला गेला, जर दूध शिळं असेल तर त्या माणसाने जो विक्रेता आहे त्यांनी सांगितलं पाहिजे की दूध शिळं आहे. जर त्या माणसाने तसं न सांगता ग्राहक जर ते दूध घेऊन आला आणि जर ते दूध नसलं तर अशा वेळेला ते दूध त्या दुकानदाराला परत नेऊन देण्याचा सुद्धा हक्क या ग्राहकाला आहे. त्याच्यामुळे त्याची गुणवत्ता कशी आहे त्याचबरोबर ते प्रोडक्ट सुरक्षित आहे का, त्यांनी ते घेतल्यानंतर किंवा त्याचं सेवन केल्यानंतर आपल्याला काही अपाय तर होणार नाही ना, याची खात्री करणं सुद्धा ग्राहकांना आवश्यक आहे.
मग सर, ग्राहकाला सेवा पुरवणाऱ्या व्यक्तीने सेवा पुरवली नाही किंवा अर्धवट सेवा दिली तर अशा वेळी काय करावे?
जसं आता या प्रश्नामध्ये मी एक तुम्हाला उदाहरणादाखल असं सांगू शकतो की एखादा बिल्डर आहे, म्हणजे तो सर्व्हिस प्रोव्हायडर आहे, तो काय करत असतो, एखादी इमारत उभी करत असतो आणि त्याचे फ्लॅट सेल करत असतो. मग जो फ्लॅट घेणारा माणूस आहे तो म्हणजे ग्राहकच झाला. मग अशा वेळेला काय होतं की काही वेळेला सेवा देत असताना किंवा एखाद्या बिल्डिंगची ऍडव्हर्टाइजमेंट करत असताना बिल्डर असं सांगत असतो की आम्ही तुम्हाला या गोष्टी देऊ, हे अमुक अमुक अशा पद्धतीनं देऊ, किंवा जसे की सर्व्हिसमध्ये लिफ्ट आली किंवा अजून काही पाणी पुरवठ्याच्या सुविधा असतील किंवा एखादं पार्क असेल शेजारी, आणि बिल्डिंग कम्प्लिशन झाल्यानंतर त्या बिल्डरने ती सेवा त्यांना दिलीच नाही, म्हणजे अपूर्ण सेवा दिली, तर अशा वेळेला लोक त्या त्याच्या विरुद्ध ग्राहक तक्रार न्यायालयामध्ये सुद्धा दाद मागू शकतात. त्याचबरोबर त्यांच्याकडून नुकसान भरपाई देखील मागू शकतात. जर समजा आता एखाद्या बिल्डिंगला लिफ्टच नाही दिली आणि त्या त्याच बिल्डिंगच्या चौथ्या फ्लोअरवरती एखादा साठ सत्तर वर्ष वयोगटापेक्षा जास्त असणारा एखादा व्यक्ती राहत असेल किंवा एखादा गृहस्थ राहत असेल, तर अशा वेळेला त्या माणसाचं नुकसान होऊ शकतं किंवा त्याला शारीरिक आरोग्याच्या दृष्टीने काही घातक गोष्टी त्याच्यासाठी होऊ शकतात. मग अशा वेळेला तो त्याची नुकसान भरपाई देखील मागू शकतो. त्याचबरोबर अपूर्ण सेवेचा लाभ सुद्धा त्याला घेता येऊ शकतो.
मग सर, अनेक वेळा असं होतं की जे विक्रेते आहेत ते त्यांच्या एका प्रोडक्टचे मिसरिप्रेझेंटेशन करतात, तर अशा वेळी ग्राहकांना त्याच्या विरुद्ध कारवाई करण्याचा अधिकार आहे का?
हो, नक्कीच आहे. कारण ज्या वेळेला एखादी वस्तू आपण विकत घेत असतो त्यावेळेला आपण ती गोष्ट दुसऱ्या एका वस्तूबरोबर, म्हणजे जसं की आता उदाहरणादाखल द्यायचं झालं तर आवळ्याचा रस आहे, पाचक रस म्हणून आवळा रस सकाळी सकाळी घेतला जातो. तर अशा वेळेला काय होतं, मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्या आहेत, एक सो अँड सो कंपनीचा आवळ्याचा रस आहे आणि दुसऱ्या एका कंपनीचा सेम आवळ्याचा रस आहे. मग अशा दोन गोष्टींमध्ये तुम्ही कंपॅरिझन करू शकता की लेबलवरती काय लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये कंटेंट्स काय आहेत, कुठल्या कुठल्या प्रकारचे कंटेंट्स त्याच्यामध्ये वापरलेले गेले वापरले गेलेले आहेत, त्याचबरोबर त्याची किंमत कशी आहे, या सगळ्या गोष्टींची तुम्ही शहानिशा करून ते प्रोडक्ट घेऊ शकता.
मग सर, एखाद्या ग्राहकाला एखाद्या वस्तू खरेदी करायची असेल तर निवड करण्याचा अधिकार त्याला कशा प्रकारे आहे?
जर एखादी गोष्ट एखादा ग्राहक खरेदी करत असेल किंवा एखादी सेवा मिळवत असेल तर ती सेवा मिळवत असताना किंवा ती सेवा देत असताना जो देणारा व्यक्ती आहे त्यांनी त्याच्या त्या सेवेबाबत कुठल्या कुठल्या प्रकारची माहिती पुरवली जाते, त्या माहितीमध्ये तो ग्राहक आपल्या आवडीनिवडीनुसार आपल्याला जे हवं आहे ते माहिती पुस्तकामध्ये आहे का याची शहानिशा करू शकतो. म्हणजेच त्याला इथं निवडण्याचा अधिकार आहे. जर त्याला ती सेवा आवडत असेल तर त्याचे जे रिक्वायरमेंट्स आहेत त्या सेवा माहिती पुस्तिकेमध्ये आहेत का त्या सेवेच्या, तर अशा पद्धतीनं तो चाचपणी करून आपली निवड करू शकतो. त्याचबरोबर एखादा प्रॉडक्ट घ्यायला गेलं तर समजा टूथपेस्ट आहे, आज बऱ्याच कंपन्यांच्या टूथपेस्ट बाजारामध्ये विकल्या जातात.
परंतु आपण लहानपणापासून बघतोय की कोलगेट हा ब्रँड खूप जुना आहे, मग त्याच्यामध्ये सुद्धा काही कंपॅरिझन होऊ शकतात का? तर होऊ शकतात. किंवा निवडण्याचा अधिकार आहे का? तर आहे. तर निवडताना प्रत्येक माणूस काय बघत असतो की यामध्ये काय कंटेंट्स आहेत, त्याचबरोबर त्याचं वजन किती आहे, त्याचबरोबर ती ज्या किमतीला विकली जाते त्याच किमतीला दुसऱ्या कुठल्या कंपनीची टूथपेस्ट आहे का, तर या सगळ्या गोष्टींची निवड ग्राहकांना करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे.
मग सर, एखाद्या ग्राहकाला विक्रेत्याविरुद्ध जर तक्रार करायची असेल तर ती कुठे करता येते व ती त्याची करण्याची प्रक्रिया काय आहे?
सर्वप्रथम ज्या ग्राहकाची फसवणूक झालेली आहे तो ग्राहक त्याची पहिले काही गोष्टी आहेत त्या ऐकल्या जातात का किंवा त्याला प्रतिसाद मिळतोय का ह्याची चाचपणी केली पाहिजे. त्याचबरोबर जो ग्राहक आहे ज्याची फसवणूक झालेली आहे असा व्यक्ती जर त्याला कुठलाच प्रतिसाद समोरून समोरून जर येत नसेल तर तो त्या माणसाला नोटीस पाठवू शकतो. जर त्या नोटीसीलाही त्या माणसाने उत्तर दिलं नाही तर अशा वेळेला मात्र तो कंझ्युमर फोरमला त्याची तक्रार दाखल करू शकतो. त्याचबरोबर कंझ्युमर फोरमची कंझ्युमर हेल्पलाईन सुद्धा आहे, त्या हेल्पलाईनवरती सुद्धा तो ग्राहक त्याची तक्रार नोंदवू शकतो.
तर तुम्ही आता कंझ्युमर फोरम बद्दल बोलला, मग कंझ्युमर फोरम हे काय असतं व त्याच्यामध्ये कशा प्रकारे केस चालतात?
प्रत्येक जिल्हानिहाय किंवा राष्ट्रीय प्रकारच्या काही फोरम्स म्हणजे न्यायालय ही कंझ्युमरसाठी खास करून बनवली गेलेली आहे, ज्याच्यामध्ये ग्राहकाला त्याची तक्रार मांडता येते, त्याचबरोबर ती त्याच्यावरती त्याची तक्रार मांडता येते, त्याचबरोबर त्याच्यावरती झालेल्या अन्याय अन्यायाविरुद्ध त्याला दाद मागता येते. त्याचबरोबर अशा प्रकारच्या न्यायालयामध्ये ग्राहकांबद्दल झालेल्या फसवणुकीबाबतचे जे काही सर्व केसेस आहेत त्या चालवल्या जातात. आणि याच्यामध्ये समजा जर खालच्या कोर्टाने जर विरुद्ध न्याय दिला असेल तर त्या ग्राहकाला किंवा त्या माणसाला अपिलेट कोर्टाकडे म्हणजे स्टेट फोरमकडे त्याची तक्रार पुन्हा नव्याने दाखल करता येते.
मग सर, कंझ्युमर फोरम मध्ये ग्राहकाला जर तक्रार करायची असेल तर त्याच्याकडे कोणत्या गोष्टी किंवा कोणते पुरावा असणे महत्वाचे आहे?
पुराव्याबाबत सांगायचं झालं तर जसं की त्या माणसाची फसवणूक कशा प्रकारे झालेली आहे, त्याच्यामध्ये त्या वस्तूची किंवा त्या सेवेची किती किंमत आहे, किंवा वारंवार तो त्या माणसाकडे गेला होता का, त्यानं परत देण्याची किंवा घेण्याची मागणी केलेली होती का, त्याचबरोबर त्यानं झालेल्या नुकसानीबाबत भरपाई मागितलेली होती का, त्याचबरोबर त्यानं नोटीस पाठवलेली होती का, या सर्व बाबींचा इथे विचार केला जातो. जर या सर्व गोष्टी करूनही जर तुम्हाला काही दाद मिळत नसेल तर अशा वेळेला मात्र तुम्ही कंझ्युमर कोर्टाकडे एक तक्रारी अर्ज दाखल करून आणि सोबतचे पुरावे जोडून तुम्ही तक्रार दाखल करू शकता आणि न्याय मागू शकता.
सर, अनेक जण ऑनलाईन खरेदी करतात, मग ऑनलाईन खरेदी केलेल्या वस्तूवर सुद्धा आपल्याला तक्रार करता येते का?
आजकालच्या युगामध्ये ई कॉमर्स त्या वेबसाईटवरून काही प्रोडक्ट्स मागवणं किंवा वस्तू खरेदी करणं अशा पद्धतीचे बरेच लोक खरेदी करत असतात. अशा वेळेला काय होतं, मागवलेली असते वस्तू एक आणि येते वस्तू दुसरीच, मग त्याचं साईज शेप पूर्णपणे टोटल वेगळं असतं. तर मग अशा वेळेला त्या वेबसाईटवरून तुम्ही ती गोष्ट परत पाठवू शकता. जर तुमची ती गोष्ट परत घेतली नाही किंवा ती वस्तू त्यांनी स्वीकारली नाही तर अशा वेळेला मात्र तुम्ही त्याची ऑनलाईन तक्रार दाखल करू शकता. त्यासाठी कंझ्युमर फोरमने तुम्हाला ऑनलाईन वेबसाईट देखील दिलेले आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.